starpravah वाहिनीवरील मुरांबा ही मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. रमा आणि अक्षय यांचे सूर जुळू लागले असतानाच मालिकेत एक भयंकर ट्विस्ट समोर आला आहे. रमा आणि अक्षयच्या नात्यात सतत लुडबुड करणारी रेवा आता या ट्विस्टमुळे बाजी पलटवताना पाहायला मिळत आहे. रेवाने अभिषेकसोबत लग्न करून मुकादम कुटुंबात प्रवेश केला आहे. पण आता अक्षयला रेवाचे सर्व कटकारस्थानं समजले असल्याने रेवा अक्षयला ऑफिसच्या छतावरून खाली ढकलून देते. यामुळे अक्षयला मोठी दुखापत होते. तो हे सत्य सगळ्यांपासून लपवून ठेवेल अशी अपेक्षा रेवाला आहे. पण आता मालिकेत एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळत आहे. त्यामुळे कथानकात एक वेगळे वळण आले आहे. अक्षयला रमासोबत लग्न झाल्याचे काहीही आठवत नसते, तेव्हा रेवा हा सगळा प्रकार पाहून खुश होते. त्यात आता अक्षय रेवाच्या प्रेमात असल्याचं सगळ्यांसमोर सांगतो, तेव्हा मुकादम कुटुंब शॉकमध्ये जातो. अक्षयला आताचं काहीही आठवत नसल्याचं डॉक्टर सांगतात. तेव्हा आता या नव्या संकटाला रमा कशी सामोरी जाणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. पण मालिकेच्या या ट्विस्टमुळे प्रेक्षक मात्र चांगलेच संतापले आहेत. रमा आणि अक्षय यांचा संसार सुरळीत कधीपासून सुरू होईल आणि मालिकेत सकारात्मक गोष्टी कधी पाहायला मिळणार असे प्रश्न हे भडकलेले प्रेक्षकांनी विचारले आहेत. अक्षयचा अपघात घडून येण्याआधी तो रमाला भेटून त्याचे सर्व प्लॅन सांगतो. रेवासोबत तो प्रेमाचं नाटक करणार आहे अशी तिला शाश्वती देतो. रेवाकडून सर्व गोष्टी काढून घेण्यासाठी अक्षयने हा प्लॅन रचलेला असतो. मात्र आता अक्षय स्वतः त्याची स्मृती गमावताना पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता ही मालिका आणखी काही दिवस वाढणार याचा प्रेक्षकांना संताप आला आहे. रेवाचा प्लॅन उलगडल्यानंतर मालिका निर्णायक वळणावर येईल हे अपेक्षित होतं. मात्र इथे भलताच प्रकार घडत असल्याने प्रेक्षकांनी नाराजी दर्शवताना सुरुवात केली आहे. तर मुरांबा मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.